Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सकल मातंग समाजाचा आमदार जगताप यांना पाठिंबा. नगर शहर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना नगर शहर व भिंगार परिसरातील सकल मातंग समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा दर्शविण्यात आला. याबाबतची घोषणा आज सीताबन मंगल कार्यालय येथे करण्यात आली. यावेळी मातंग समाजाचे नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाठिंब्याचे पत्र जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सचिन जगताप यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी सुभाष वाघमारे, पंडित खुडे, प्रकाश घोरपडे, दीपक पाचरणे, प्रदीप वावरे, संकेत लोखंडे, शाहू वडागळे, विकास वाघमारे, राहुलजी उमाप आदी उपस्थित होते.
मी सुभाष वाघमारे, एक मातंग समाजाचा घटक. आज अहिल्यानगर व भिंगारनगर भिंगार शहर भिंगार शहरच्या वतीने मातंग समाजाचा मेळावा मोठ्या संख्येने पार पडला. त्या मेळाव्यात समाज बांधव आले, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही आज आमदार संग्राम भैया यांना एक जाहीर पाठिंबा असा समाजाच्या वतीने केलेला आहे. आणि मी समाजाला, मातंग समाजातल्या सर्व नेत्यांना व सर्व माझ्या बांधवांना व माझ्या सगळ्या महिला भगिनींना सांगेन की आवाहन करतो की येत्या वीस नोव्हेंबर वीस तारखेला आमदार संग्राम भैया जगताप यांच्या पाठीशी ताकदीने उभं राहून त्यांना भरघोस मताने असं विजयी करा. आणि येणाऱ्या काळामध्ये संग्राम भैया संग्राम भैयाच्या माध्यमातून आपल्या समाजाचे जे काही व्यथा मांडल्यात त्या संग्राम भैया शंभर टक्के आपल्या समाजातील काही व्यथा असतील त्या कामं निश्चित करतील.
जय भीम, जय शिवराय. मी प्रकाश घोरपडे. आज अहिल्यानगर व भिंगार शहर यांच्या वतीने मातंग समाजाचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याचे संयोजक सुभाषजी वाघमारे, बाबूजी पाचरणे, प्रदीपजी वावरे, पंडितजी खुडे या सर्वांच्या साथीने हा मेळावा आज करण्यात आला. सर्व नगर शहरातील व भिंगार शहरातील मातंग समाजातील सर्व बांधव, माझ्या महिला, युवक हे सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज या ठिकाणी आम्ही महायुतीचे जे उमेदवार आहेत अहमदनगर विधानसभा मतदारसंघातील संग्राम भैया जगताप यांना आम्ही आज बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे व समाजाच्या ज्या व्यथा आहेत त्या व्यथा आम्ही या ठिकाणी मांडून त्या पूर्ण करण्याचा शब्द या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य संग्राम भैयांचे मोठे बंधू सचिन भाऊ जगताप यांनी तो पूर्ण करण्याचा आम्हाला शब्द दिला आहे व सर्व मातंग समाज त्यांच्या पाठीशी एकनिष्ठेने उभा आहे. इथून पुढच्या काळातही मातंग समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील असा आम्ही शब्द त्यांना दिलेला आहे.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.